नमस्कार, मी ॲडव्होकेट योगेश दिनकर माकणे. गेली आठवडाभर मी एक पिक्चर बघितला आणि त्या पिक्चरचं नाव आहे जॉनी LLB 3. अतिशय रंजक, थ्रिल असलेला, रहस्यमय असा हा सिनेमा होता. आता तुम्ही मला विचाराल की सर, हा सिनेमा कुठल्या थिएटरला लागला आहे, हा कुठल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती रिलीज झाला आहे? तर मित्रांनो, हा कुठल्या थिएटरला किंवा ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती नाही रिलीज झाला, हा प्रत्यक्ष घडला. पुण्यामध्ये जो मागच्या शनिवारी पोर्चे टायकन कारनी ॲक्सिडेंट घडवला आणि त्याच्यामध्ये दोन तरुणांचा जीव गेला, तो सिनेमा नाही तर काय आहे मित्रांनो? होय, तो जॉनी LLB 3च आहे. आपण जॉली LLB 1 बघितला, आपण जॉली LLB 2 बघितला. आता काही दिवसांनी हे सगळं लोक विसरून जातील. प्रशासन तर मुळातच त्यांना वाचवण्याच्या धडपडीमध्ये आहे. अजून महिन्या दोन महिन्यांनी प्रशासनही सगळं विसरून जाईल, काहीतरी नवीन घडेल. 3-4 वर्षांनी हे तिघं म्हणजे बाप आणि मुलगा आणि त्याचा आजोबा हे सगळे बाइज्जत बळी होतील आणि 5-6 वर्षांनी ह्यांच्यातलंच कोणीतरी परत त्याच्यावरती पैसे लावेल आणि छान सिनेमा काढेल आणि आपण तो सिनेमा चित्रपटात गृहात जाऊन किंवा ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती अगदी किती वाईट घडलं, किती समाज वाईट आहे, पोलीस यंत्रणा किती घाणेरडी आहे, राजकारणी किती खालच्या थराला गेलेत हे म्हणत विचार करत थिएटरच्या बाहेर येऊ. बाहेर पाणीपुरीचा गाडा लागलेला असतो किंवा एखादं छान हॉटेल असतं, त्या हॉटेलमध्ये जाऊन जेवू आणि घरी जाऊन झोपून जाऊ. हे का घडतंय मित्रांनो? समाजाकडे पैसे जास्त झालेत म्हणून घडतंय हे? तर होय, उत्तर नक्की त्याचं होय आहे की समाजामध्ये पैसे जास्त झालेले आहेत म्हणून. त्याचं मुख्य कारण आहे समाज संवेदनहीन व्हायला लागलेला आहे किंवा नव्हे झाला आहे. आज संवेदना नावाची जी भावना आहे ती शिल्लकच राहिलेली नाहीये. म्हणजे आज हा काही ॲक्सिडेंट पहिल्यांदा घडला का असा? अहो, सलमान खाननी पण असाच ॲक्सिडेंट केला होता. जॉली LLB 2 मध्ये ज्या बिझनेस टायकूनच्या मुलांनी दिल्लीमध्ये ते उडवलं होतं रस्त्यावरती झोपलेल्या लोकांना, तोही सेम ॲक्सिडेंट होता. आणि असे महिन्याला काय वर्षाला हजारो ॲक्सिडेंट भारतासारख्या एवढ्या मोठ्या देशामध्ये घडतात. किती ॲक्सिडेंटला मीडिया एवढी हाईक देते?
अहो ते सोडा, ज्या चांदणी चौकाच्या पुलाचं एवढं भव्य दिव्य स्वरूप दिलं गेलं त्याला, जसं काय जगातला हा एकमेव आश्चर्य असलेला पूल या सरकारने बांधलेला आहे 800 कोटी खर्च करून, त्या पुलाला रस्ता ओलांडायला पादचाऱ्यांना कुठलीही सोय नाहीये. ह्या ॲक्सिडेंटनंतर 2 दिवसांनी तिथं एक महिला एका बाईकवाल्यानी उडवली म्हणून जागीच मरण पावली. सेम स्टाईलनी 20 फूट उंच उडली, खाली पडली, तिचं डोकं फुटलं. आहे कुठं मीडियामध्ये बातमी? म्हणजे काय की हे सगळं जे चाललंय ना, हे पैशासाठी चाललंय. जो कोण तो विशाल अगरवाल आहे तो 1001 कोटीचा मालक आहे असं मला कळलं. आता हे पोलीस यंत्रणा, प्रशासन, कॉर्पोरेशन, न्यायालय हे सगळे मिळून त्याला 100-150 कोटीला गाडणार. पुराव्यांची तोडमोड होणार, आय विटनेसला धमकावलं जाणार, I विटनेसला फ्लॅट घेऊन दिला जाणार किंवा आय विटनेसच्या मुलाला समजा कुठं परदेशात जायचं असेल तर त्याला तिथे शिक्षणासाठी त्याला पैसे दिले जाणार आणि मग तो I witness हॉस्टाईल होणार. हे काही नवीन नाही आहे आपल्याला आता. कारण मी जे म्हटलं की आपण सगळे संवेदनहीन व्हायला लागलेलो आहोत. म्हणजे आपल्याला कुठं हे जाणवतच नाहीये की आपली मुलं जर का त्या ठिकाणी असती तर आपली आज काय अवस्था असते. आणि या सगळ्याचं मूळ परत एकदा लोकप्रतिनिधींपाशी दडलेलं आहे. आपण जे हे संवेदनहीन लोकप्रतिनिधी निवडून देतोय, अशिक्षित, 10वी पास नापास लोकप्रतिनिधी आपण निवडून देतोय. आज लोकप्रतिनिधींचं खरं काम काय आहे? तर विधिमंडळात किंवा संसदेत जाऊन समाजासाठी चांगले कायदे करायचे आणि त्याची चांगली अंमलबजावणी कशी करता येईल ह्याच्याकडे लक्ष द्यायचं. पण गेल्या 20 ते 25 वर्षामधल्या लोकप्रतिनिधींचा पूर्णपणे कल हा कायदा मोडण्याकडे आहे. आज कायदा मोडण्यामध्ये सगळ्यांना असं गौरवशाली वाटतं आणि तो कायदा मोडायचा आणि पैशाच्या जीवावरती प्रशासनाला वाकवायचं आणि स्वतःचा झालेला गुन्हा किंवा झालेली चूक ही कशी पांघरून घालता येईल पैशाच्या जीवावरती, ह्याच्यामध्ये आज फार मोठं भूषण वाटायला लागलेलं आहे.
पण ह्याच्यामध्ये समाजाची पण चूक आहे. आज मुलगा 10वी पास झाला, मुलगा 12वी पास झाला म्हणून बापाबरोबरच आणि आईबरोबरच बियर पिणारी मुलं आम्ही बघतोय आमच्या मित्रांची. आजीच जर का चिअर्स म्हणणार असेल आणि जर का सिगरेटचा करंट दे रे म्हणून ग्रँडपाच जर का बोलणार असतील तर मग आपण चाललोय कुठं? आणि ह्याला वेळीच आळा घातला पाहिजे. आणि हे आळा घालण्याचं काम करणार कोण? तर ही ताकद मित्रांनो कायद्यामध्ये आहे. मी अनेक वेळा तुम्हाला सांगतोय की कायद्याची जी ताकद आहे ना ती सर्वोच्च ताकद आहे. एक सातच्या आत घरात पिक्चर येऊन गेला होता 20 एक वर्षांपूर्वी. त्याच्यामध्ये एका मुलीवरती बलात्कार होतो निर्जन स्थळी आणि मग तो सगळा पिक्चर रंगतो आणि तीही खरी घटना आहे. म्हणजे आजही जे आपल्या वाडवडिलांनी संस्कारात घालून दिलेलं आहे, पूर्वजांनी घालून दिलेलं आहे की तुम्ही सातच्या आत घरात आला पाहिजे, हे किती सत्य आहे. पण हे सगळे प्रशासकीय अधिकारी, पोलीस अधिकारी, न्यायव्यवस्था, या सगळ्या यंत्रणा या सगळ्या भ्रष्टाचारामध्ये इतक्या रुतलेल्या आहेत की यांना हे दुरुस्त करायचं नाहीये. कारण त्या ज्या काँग्रेसच्या आमदारांनी जे आरोप केले ते आरोप नाही आहेत, ते सत्य परिस्थिती आहे. मी गेली 20 वर्ष वकिलीची प्रॅक्टिस करतोय, प्रशासकीय कितीतरी अधिकाऱ्यांना मी जवळनं ओळखतो. मला माहिती आहे किती पोलीस अधिकाऱ्यांचे पुण्या, मुंबई, ठाणे, नाशिक सारख्या शहरांच्या आउटस्कटला पब्स आहेत, डिस्कोज आहेत, हॉटेल्स आहेत. किती म्युन्सिपल अधिकाऱ्यांचे कुठं कुठं हॉटेल चालतात, रूफटॉप हॉटेल्स कुठं कुठं चालतात, मला सगळं माहिती आहे. मग हे सुधारणार कोण? आपल्याकडे जर का नैतिकता शिल्लक राहणार नसली, संवेदनहीन जर का आपण होणार असू, तर मला जो प्रश्न नेहमी पडतोय की आपल्या येणाऱ्या पिढीला कोण सांभाळणार? आज कोथरूड सारख्या भागातनं एकही आंदोलन झालं नाही. मी वाट बघत होतो की पुण्याच्या विविध भागांमध्ये हा जो ॲक्सिडेंट झाला त्याच्याबद्दल ॲटलिस्ट मूकमोर्चे निघाले, कोणी मेणबत्त्या लावल्या, कुणी ते फलक घेऊन उभं राहिलं. पण कोथरूडसारखा विचारवंत असलेला हा भाग, सुज्ञ असलेला हा भाग, या भागातनं साधा कोणी व्हिडिओ पण बनवला नाही.
आणि म्हणून मी आज व्हिडिओ करायचं ठरवलं. आणि मित्रांनो, आपण जर का ह्याला जर का आपण काय म्हणू शकतो, मला शब्द नाही आहेत, सिरियसली जर का घेतलं नाही तर आज उद्या कदाचित तुमची माझी मुलं पण अशाच ॲक्सिडेंटमध्ये जातील आणि मग आपण कोणाला दोष देणार? आणि म्हणून आपल्याला उठलं पाहिजे, जागं व्हायला पाहिजे. आपण जे निद्रा अवस्थेत गेलेलो आहे या कम्फर्ट झोनमुळे, त्यातनं आता आपल्याला बाहेर पडायची गरज आहे. म्हणजे त्या ॲक्सिडेंटनी काय जाणवलं? ॲक्सिडेंट तर रोज होत आहेत, पण त्या ॲक्सिडेंटमुळं काय जाणवलं की तुमच्याकडे पैसे असून उपयोग नाही हो, तुम्ही चांगल्या समाजामध्ये राहायला पाहिजे, समाज चांगला असला पाहिजे. आज सज्जन शक्ती जी पूर्णपणे निद्रा अवस्थेत गेलेली आहे तिला जगाशी काहीच घेणं देणं नाही राहिलेलं. मी आणि माझं घर बरं आहे, मला काय करायचं समाजाचं. पण असंच जर का आपल्या 100 वर्षापूर्वीच्या पूर्वजांनी म्हटलं असतं तर आपण ब्रिटिशांपासून स्वातंत्र्य मिळवलं असतं का? आज आपल्याला आप्तस्वकीयांपासूनच स्वातंत्र्य हवंय. आणि कोण आहेत हे आप्तस्वकीय? राजकारणी, पोलीस अधिकारी, प्रशासकीय अधिकारी, ही न्यायव्यवस्था, होय होय, हे सगळे आपल्यासाठी ब्रिटिशच झालेले आहेत. कारण हे सगळेजण फक्त आणि फक्त भारतातल्या 1% धनदांडग्या आणि श्रीमंत लोकांसाठी ही व्यवस्था काम करते आहे. यांना हे कळतच नाहीये की अरे भारत हा लोकांनी लोकांसाठी चालवलेलं लोककल्याणाचं राज्य आहे. कारण हे एकमेव मोटिव्ह डोक्यात घेऊन प्रशासकीय अधिकारी होतात, पोलीस अधिकारी होतात, न्यायालयामध्ये न्यायाधीश होत आहेत, किंवा कुठलाही बिझनेसमन एकच डोक्यामध्ये मोटिव्ह ठेवून फक्त बिझनेस करतोय, त्याला कुठलीही चारित्र्य नाही, संवेदना नाही, वेदना नाही, की मला फक्त पैसे कमवायचे, मला ह्याच्या पलीकडे काहीच नाही करायचं. मग कोणाचा मुलगा मेला काय आणि कोणाची आई मेली काय, मला काय घेणं देणं नाही, मला फक्त पैसे कमवायचे. आणि ह्या एकमेव भावनेमधनं आज हे सगळं जे अराजकतेचं वातावरण निर्माण झालेलं आहे, संवेदनहीन वातावरण निर्माण झालेलं आहे, ह्याला आपण कुठंतरी बदल घडवला पाहिजे. मी आशावादी आहे, कारण मी कायद्याचा अभ्यासक आहे आणि कायद्याची ताकद मला माहिती आहे. पण त्याच्यासाठी आपल्याला चांगले लोकप्रतिनिधी पहिले तर निवडून द्यावे लागतील. ही आत्ता झालेली लोकसभेची निवडणूक, मला लाज वाटेल सांगायला तुम्हाला, मी कधी वैयक्तिक आरोप करत नाही कोणावरती, आणि मी माझ्या अख्ख्या प्रचारामध्ये देखील मी आज वैयक्तिक आरोप केले नाहीत, पण आज ते आरोप करायची वेळ आलेली आहे.
जे 4 प्रमुख पक्षाचे उमेदवार होते त्यातले 2 प्रमुख पक्षाचे उमेदवारांबद्दल मी बोलीन, कारण बाकीचे 2 काय फार महत्त्वाचे नव्हते. ते दोन्ही उमेदवार 10वी पास आणि नापास आहेत फक्त, आणि हे जाऊन देशासाठी कायदा करणार आहेत. ह्यांना कायद्यातलं क तरी कळणार आहे का हो? मग तुम्ही मला सांगा, का नाही अंधभक्त आणि गुलाम तयार होणार? तुम्ही जर का शिकलेलाच नसाल, तुम्हाला जर का वाचताच येणार नसेल आणि वाचल्याचा अर्थच लागणार नसेल तर तुम्ही अंधभक्त आणि गुलामच होणार आहेत. म्हणजे तुमचा नेता जो सांगेल त्याच्यावरती तुम्ही सही करणार, आणि ह्याला कारणीभूत आपण आहे. आणि म्हणून मी वारंवार तुम्हाला सगळ्यांना आव्हान करतोय की लोकसंघर्ष बरोबर जॉईन व्हा, आमच्या खांद्याला खांदा देऊन उभे राहा. आपण हा बदल नक्की घडवू शकतो, पण त्याच्यासाठी तुम्ही तुमच्या कम्फर्ट झोनमधनं पहिलं बाहेर येणं गरजेचं आहे. आम्ही आलेलो आहे, होय होय, आम्ही आमच्या कम्फर्ट झोनमधनं बाहेर पडलेलो आहे. तुम्हाला फक्त एवढंच करायचं की आमच्या बरोबर उभं राहायचं आहे. पण तुम्ही जर का तेवढंही करणार नसाल तर मग आपली येणारी पिढी कोणी नाही वाचू शकत. कारण हे जे 2-3% जे लोक आहेत त्याच्यामध्ये 1% अतिश्रीमंत, त्याच्या पुढचा अजून 1% त्याच्या खालचा श्रीमंत आणि बाकीचा उरलेला 1-2% प्रशासकीय अधिकारी, राजकारणी, पोलीस यंत्रणा, न्यायालय, ह्यांना आपल्याबद्दल काही राहिलेलं नाही आहे. काही म्हणजे काही राहिलेलं नाही आहे. एवढी निदर्शनं होऊन देखील राज्याचे उपमुख्यमंत्री, गृहमंत्री येतात आणि धडधडीत खोटी विधानं करतात की पोलिसांनी सुरुवातीलाच 304 लावलं होतं म्हणून. मग एवढं लावलं होतं तर लोक का निदर्शनं करतायत? पोलिसांची FIR कुठं बोलतीये? तुम्हाला पुरवणी FIR दाखल करायचा अधिकार असताना देखील अजूनही तुम्ही 304 दाखल केला नाहीये, कारण तुम्हाला माहिती आहे 304 दाखल केल्यानंतर त्या मुलाला फाशी होऊ शकते, त्याला जन्मठेप होऊ शकते. नाही केलं तुम्ही अजून पण दाखल, कारण पेट्या आलेल्या असणार आहेत सगळ्यांना. आणि जो आमदार तिथं पोलीस चौकीमध्ये जाऊन बसला होता त्याच्याबद्दल तर काय बोलावं? म्हणजे ज्यांनी कायदा बनवला पाहिजे तीच व्यक्ती कायदा तोडण्यासाठी तिथं पोलीस चौकीत होते. माझा त्या आमदाराला एक प्रश्न आहे, का हो टिंगरे, आपण हे उलटं करूयात, म्हणजे तुमच्या घरातलं कोणतरी जवळचं गेलेलं आहे ॲक्सिडेंटमध्ये आणि एक सर्वसामान्य व्यक्ती गाडी चालवत होती, तुम्ही पोलीस चौकीत येऊन काय केलं असतं? उत्तर हवंय मला, काय केलं असतं तुम्ही? म्हणजे तुम्ही एवढ्या खालच्या थराला गेलाय पैशासाठी, तुम्हाला लाज लज्जा शरम काही राहिलेली नाहीये.
विचार करा, तुमच्या घरातलं कोणतरी गेलंय आणि एका सामान्य व्यक्तीने त्याला उडवलेलं आहे. तुम्ही जीव काढला असता पोलिसांचा, नाही ती सगळी कलमं त्याच्यावर लावायला लावली असती. आणि इथं तुम्ही साधं दारू पियाचं कलम लावून दिलं नाही पोलिसांना. अशांना आपल्याला धडा शिकवायलाच लागेल आणि त्याच्यासाठीच लोकसंघर्षाचा जन्म झालेला आहे. म्हणून मित्रांनो, आम्ही ठरवलेलं आहे की व्यवस्थेमध्ये जायला पाहिजे आणि त्याच्यासाठी एकमेव चांगला मार्ग आहे तो म्हणजे निवडणुकीय राजकारण. आपण जर का निवडणुकीय राजकारणामधनं त्या व्यवस्थेमध्ये गेलो नाही तर चांगले कायदे करणार कोण, त्याची चांगली अंमलबजावणी करणार कोण? आणि म्हणून आम्ही सुरुवात केलेली आहे. आमची पहिली निवडणूक लढून झालेली आहे, आमच्यासाठी निवडणूक केव्हाच संपलेली आहे. आता आमचं लक्ष आहे येणारी विधानसभा. येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही आमचे जास्तीत जास्त उमेदवार उभे करणार आहे. ज्यांना ज्यांना असं वाटतंय की मला या राज्यासाठी, या देशासाठी चांगलं काहीतरी करायचं आहे, येणाऱ्या पिढीसाठी चांगलं काहीतरी करायचं आहे आणि म्हणून मला विधानसभा लढवायची आहे, त्यांनी मला कॉन्टॅक्ट करावं. लोकसंघर्षाचा पूर्णपणे सपोर्ट त्याला असेल, पूर्ण गाईडलाईन्स आम्ही त्याला देऊ, त्याच्यासाठी आम्ही प्रचारात उभे राहू. आणि म्हणून मित्रांनो, परत एकदा तुम्हाला कळकळीची विनंती आहे की आमच्या सोबत या, संवेदनहीन होऊ नका. संवेदनहीन होणं आपल्याला परवडणारं नाही आहे. आपल्या मुलांचे जीव जायला लागलेले आहेत, हे आपल्याला कुठेतरी थांबवावं लागेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.